क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल आहे नाव माऊली गित्ते इथं ओबीसी एकजुटी साठी गेल्या एक, एक वर्षापासून आम्ही काम करतोय लोहा कंदार तालुक्यामध्ये काल दिनांक चार तारखेला जो परभणीमध्ये आयोजित मोर्चा झाला ज्या मोर्चाला संबोधित करताना जरंगे पाटील आणि आमदार सुरेश धास या मोर्चाला संबोधित करताना त्यांनी अगदी खालच्या पातळीवर जाऊन आमच्या ओबीसीच्या नेत्यावर टीका केली नुसती टीकाच केली नाही तर आमच्या अखंड ओबीसी बहुजनांची त्या मोर्चामध्ये इज्जत काढल्या गेली हरामखोर हा शब्द हरामखोर आवलादीचे हे लोक आहेत आमची डी एन ए हे, हे सुद्धा गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहे असं आमदार सुरेश धस यांनी म्हणलेलं आहे त्या ठिकाणी जरांगीनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे म्हणून या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही अखंड सकल ओबीसी समाज आज लोहा आपलं कंधार पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे मी आमच्या सकल ओबी समाजाच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख सरपंच मसाजोग जिल्हा भीड यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे के आणि या खुनामध्ये जे दोषी गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे ही आमच्या सकल सकलओी समाजाची मागणी आहे परंतु ह्या खुनाच्या माध्यमातून वंजारी समाजाला टार्गेट करणं माळी समाजाला टार्गेट करणं धनगर समाजाला टार्गेट करणं लिंगायत समाजाला टार्गेट करणं अठरा पगड बारा बलुतेदार समाजाला टार्गेट करणं या मोर्चाच्या माध्यमातून टीका टिप्पणी आणि खालच्या पातळीवरली भाषा वापरणं चालू आहे त्या भाषेचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो खरं तर मी खास करून अंजली दमानियाला सांगू इच्छितो तुम्ही जे बीडमध्ये येऊन खालच्या पातळीवर टीका केली की वंजारी समाजाचे सेवकापासून ऑफिसरपर्यंत अधिकारी कसे काय तुमच्यासारखे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली आमची अवलाद नाही ही संघर्ष करणारी अवलाद आहे आणि म्हणून आम्ही वंजारीमध्ये डोंगरदऱ्यामध्ये राहणारी जात आहे तुमच्यासारखं नदीच्या कडेला आयत्या त्या पिठावर रेगोटा मारणारी जात नाही संघर्ष करणारी जात आहे यांनी आम्हाला शिकवून दिलेली आहे यरवर विका आणि आपले पोरस शिकवा घडवा मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवून दिलेली आहे संघर्ष करा आपण कुणावर अन्याय करू नका अत्याचार करू नका आणि बिलकुल आपण शिक्षण शिका आणि नोकरीच्या माध्यमातून आपण प्रयत्न करा नोकरीला लागा असे शिकवण दिली आणि आमच्या वंधारी समाजानं खास करून बहुजन समाजाने ओबीसी समाजाने गेल्या वीस बावीस वर्षापासून शिक्षणावर शिक्षणावर भर दिला लेकरं शिकवले एकर एक एकर दोन दोन एकर विकले आणि आमचे लेकरं नोकरीला लागलेत आज चांगल्या चांगल्या पोस्टवर ऑफिसर म्हणून आमचे पोर आहेत आज यांची बुडाला लागलेली आहे कारण यांची लेकरं शिकलेले नाहीत यांचे लेकरं दारू मटन पार्ट्या जय हो म्हणण्यामध्ये याच कार्यकाळ निघून गेलेला आहे पण आमचे लेकरं शिक्षणावर भर दिला त्याचं फळ आज महाराष्ट्रभर दिसत आहे म्हणून हे आज आम्हाला टार्गेट करत आहेत याचा निषेध मी अंजली दमाने याचा करतो आमच्या सकल ओबी समाजाच्या वतीने या तीनही वक्तू नेत्यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि थांबतो बरं आज जे आपण निवेदन दिले आहे की गुन्हा दाखल करा म्हणून काय पोलिस प्रशासनाने काय आपल्याला आश्वासन दिले आहे का गुन्हा दाखल करून घेण्याचं हो आता आम्ही कंदार पोलीस स्टेशनला या ठिकाणी आलेलो आहोत सन्माननीय कोकाटे साहेब आहेत त्यांचे या पोलीस स्टेशनचे इंचार्ज जाधव साहेब बाहेर आहेत त्यांनी जाधव साहेबांना फोनवरून माहिती दिलेली आहे आणि आम्ही जे आता कंप्लेंट दाख दिलेली आहे अर्ज दिलेला आहे त्या अर्जाच्या द्वारे इथं एफ आय आर झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून बाहेर जाणार नाही इथेच थांबणार आहेत आम्ही गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर या राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे मस्साजोगच्या सरपंचाची हत्या असेल किंवा परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीची हत्या असेल बोंडारच्या अक्षय भालेरावची हत्या असेल या ठिकाणी हे राज्य हे संविधानानं कायद्यानं बाबासाहेबांच्या कलमानं चालतंय पण या ठिकाणी जरांगेसारखा माणूस या ठिकाणी दादागिरीची भाषा करून लोकांना घरात घुसून मारण्याची भाषा एकीकडं उस्मानाबाद आणि परभणी या दोन जिल्ह्याने मिळून बीडकड बघावं म्हणजे एक प्रकारच्या लोकावर दहशत निर्माण करण्याचं काम जरांगे या ठिकाणी करत आहेत जरांगेंना कदाचित माहीत नसेल की हा देश बाबासाहेबांच्या संविधानावर चालतो या ठिकाणी दादागिरी चालत नाही तो काळ गेला पूर्वीच्या काळी दादागिरी चालायची पण आता या ठिकाणी दादागिरी काठी कुराट गोटे चालत नाहीत तर या ठिकाणी बाबासाहेबांची कलम चालते आणि त्यानुसार आज आम्ही कंजार पोलीस स्टेशनला मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे नक्कीच या ठिकाणी मनोज जरांगेवर या ठिकाणी गुन्हा दाखल होईल कारण या, या देशामध्ये कोणालाही कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात आरे तुरे बोलण्याची कमरेच्या खालची भाषा खा� बोलण्याची घरात घुसून मारण्याची भाषा या ठिकाणी कोणीही करू शकत नाही आणि हे कायद्याचं राज्य आहे त्यामुळं या ठिकाणी मनोजना गुन्हा दाखल होईल यानंतर आमच्या ओबीसी नेत्याला जर कोणी टार्गेट करण्याचं काम जर केलं तर या ठिकाणी समस्त ओबीसी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा या ठिकाणी मी श्रीकांत चिंतेवार राष्ट्रीय ओबीसी महासंघ जे भारतभर काम करते त्याचा मी जिल्हा अध्यक्ष आहे मी पहिल्या प्रथम हे महाराष्ट्र गुन्ह्या गोविंदाने नांदणारा नांदत होता नानत आहे शाहू फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर चालणारा महाराष्ट्र आहे प परंतु आता मनोजोरांगे नावाच्या माणसांनी या कोणा कोणलं तरी त्या संतोष देशमुख यांची त्या हत्या झाली ती हत्या झाली तरी त्या सर्व समाजातून मानवजातीतून त्यांना सर्वांचा पाठिंबा आहे त्याच्याविषयी हळाळ व्यक्त होत आहे त्या हत्येचा कसून तपास चालू आहे कालच मुख्यमंत्र्यांना सांगितले की भाऊ याचा तपास आम्ही कसून करत आहोत त्यांचे भाऊ हे सगळे माणसं जाऊन भेटले परंतु कुठंतरी मोर्चे काढून कोणाला तरी ते अंजली दमान या हाताशी धरून या ठिकाणी आणि कुठंतरी ओबीसीचे एक दोन नेते आहेत त्यांना टार्गेट करून तोंड सुख घेऊन मी त्यांच्या घरात घुसून मारतो ते अशा अवलादीचे तशा अवलादीचे हे ते त्यांनी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन मरून मनोज जरंगे नावाचा जे माणूस आहे त्या माणसाला वाटतं की बाबा महाराष्ट्रामध्ये मीच एक नेता झालो आणि मी कोणाला काहीही बोललो तर ओबीसी सहन करून घे पण असं नाही कारण का ओबीसी समाज हा साठ टक्के समाज आहे या समाजावर अन्याय झाला तर या ठिकाणी आमचा सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी या कोटून त्यासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारी आहे कारण का तुम्हाला कोण अधिकार दिला की त्याला जातीवाचक शिवीगाळ करणे त्याच्या घरात घुसतो हे करतो ते करतो त्याला पदावून काढा आणि खोटे नाटे आरोपपत्र दाखल करून कोणाला त्या वकिलाकडे सही दिली कालच मी आज आजच मी याच्यामध्ये बातम्यामध्ये ऐकलं की हायकोर्टामध्ये दुसऱ्याच्या सईनच एफ आय दाखल झाला आणि त्यांच्या त्या देशमुख साहेबाच्या बंधूंनी सांगितलं धनंजय देशमुख सांगितलं की बाबा म्हणले आम्ही हे दिलंच नव्हतं खोटं नाटक सगळं हे करून महाराष्ट्र गुन्ह्या गोविंदांना नानत आहे त्या महाराष्ट्रामध्ये तणाव तयार करून मी कोणीतरी आहो म्हणून ह्या ह्या खुनाच्या पाठीमागे ते खून कुठं गेला की ते खुनाचं फक्त लेबल पुढी करून कोणाला कसं खचीकरण करायचं महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ कसा घालायचा आणि ओबीसीचे कुठेतरी मोजके जे एक दोन मंत्री आहेत त्या मंत्र्याला कसं घरी बसून आपली पोळी कशी भाजवायची असं या ठिकाणी चालू आहे या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या घटनेचा तीव्र निषेध करून मी त्या संतोष आपली देशमुख साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो यानंतर या आपली पुढील भूमिका नेमकी काय असणार आहे या यानंतर पुढील भूमिका जे जे त्यांनी ज्या ज्या पद्धतीने ऍक्शन घेतील त्या ऍक्शनला रिॲक्शन राहील कारण का ओबीसी काय मेला नाही ओबीसी जागा आहे आणि मोहीम ओबीसी मरणाची भीती नाही या कंधार नदीमध्ये माया संबंध ओबीसी समाजाचे नेते आदरणीय धनंजय जी मुंडे साहेब मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याबद्दल जे वक्तव्य झालेलं आहे परभणी येथील मोर्चात त्याचा आम्ही संबंध ओबीसी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि जी ही दुफळी निर्माण करत आहेत राजकीय लोक या ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करून त्यांची पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत त्याबद्दल मी सर्व दोन्ही समाजातील नेत्यांना सांगतो की आपण हे बंद करावं त्यामुळे गोरगरीब जे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात गावामध्ये आपल्या त्यामध्ये विष कालवण्याचं काम आपलं होत आहे आणि जे जरांगे पाटील बोलत आहेत ते शंभर टक्के चुकीचं आहे आपण वक्तव्य करत असताना कुणाच्याही भावना दुखावणार नाहीत या जाणीव ठेवून वक्तव्य करावीत यामुळे संबंध ओबीसी समाज आज नाराज झालेला आहे निश्चितच जी घडली घटना ती वाईटच आहे त्यासाठी प्रत्येक समाजातील घटक हा कैलासवाशी संतोषजी देशमुख यांना न्याय मिळावा हीच भावना ठेवत आहे पण आज जे आपण वक्तव्य करून दु विष पेरत आहात समाजा समाजामध्ये हे अतिशय वाईट आहे त्यामुळं सर्व समाज दुखवल्या जात आहे आणि ह्या सर्व वक्तव्याचा आम्ही आमच्या अखल ओबीसी समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि जी कारवाई होईल ती कायदेशीरच होईल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की इथून पुढं जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कठोर शासन होईल पण आपण वैयक्तिकरित्या जे आरोप करत आहात वैयक्तिक टिप्पणी करत आहात हे चुकीचे आहे इथून पुढे आपण अशी करू नये आम्ही आमच्या वतीनं विनंती करतो आणि